आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात थंडगार काहीतरी खावंसं वाटतं, तेव्हा तुम्ही हे झटपट तयार होणारं ब्रेड डिझर्ट बनवू शकता. खूप म्हणजे खूपच छान लागतं खायला आणि अगदी झटपट तयार होतं. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ब्रेड डिझर्ट बनवण्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध घेतलेलं आहे. यावरची साय काढून घेतलेली आहे. या अर्धा लिटर दुधातलं थोडंसं दूध काढून घेतलेलं आहे. आता या दुधाला उकळी येते तोवर आपण दुसरी तयारी करून घेऊयात. तर आता जे आपण दूध काढलेले आहे त्यात आपल्याला 1.5 चमचा कस्टर्ड पावडर घालायची आहे आणि ती व्यवस्थित दुधात मिक्स करून घ्यायची आहे. त्यात गुठळ्या राहणार नाहीत त्याची काळजी घ्यायची आहे. याची आपल्याला अशी स्मूथ पेस्ट बनवायची आहे. आपण जर डायरेक्ट कस्टर्ड पावडर दुधात घातली तर मग त्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे अगोदर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता दुधालाही छान उकळी आलेली आहे. तर आता आपण जी कस्टर्ड पावडरची पेस्ट बनवलेली आहे ती अगोदर अशी ढवळून घ्यायची आहे आणि थोडी थोडी पेस्ट दुधात घालायची आहे. तसेच दूध आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, नाहीतर कस्टर्ड पावडर तळाशी जाऊन बसते आणि त्याच्या गुठळ्या होतात. आता राहिलेली सर्व कस्टर्ड पावडर यात मी घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तसेच आता आपल्याला हे पातेलं रिकामं सोडायचं नाही आहे, म्हणजे याला असं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, नाहीतर कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होतात. आणि आता लगेच यात मी काही केशरचे धागे घालते, जेणेकरून याला टेस्टही छान येईल आणि कलरही छान येईल. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. यात आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत म्हणजे 1 ते 2 मिनिट कस्टर्ड पावडर आपल्याला दुधात छान शिजवून घ्यायचे आहे. हे 2 मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर लगेच यात मी आता साखर घालते. तुम्ही आवडीनुसार साखर घालू शकता. मी पोहे खायच्या मोठ्या चमच्याने 6 ते 7 चमचे साखर घातलेले आहे. साखर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. मिश्रण परत 2 मिनिट उकळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल यातली सर्व साखर विरघळलेली आहे आणि केशरमुळे याला कलरही खूप छान सुरेख आलेला आहे. आता मिश्रण झालं आहे की नाही परफेक्ट हे कसं ओळखायचं तर तुम्ही पाहू शकाल चमच्याला असं मिश्रण कोट होतंय, म्हणजे मिश्रण आपलं झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट बनवायचं नाही आहे, कारण हे मिश्रण थंड झाल्यावरती अजूनच घट्ट होतं, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला हे जास्त घट्ट बनवायचं नाही आहे. ही आपली परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता लगेच गॅस बंद करते मी, हे मिश्रण खाली उतरवून घेते. लगेच आता आपण आपली पुढची कृती पाहूयात. तर लगेच एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे मी, त्यावरती 1 चमचा साजूक तूप घातले. साजूक तूप असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला असे ब्रेड ठेवायचे आहे. 4 ब्रेड घेतलेले आहे मी, गव्हाच्या पिठाचे ब्राऊनवाले ब्रेड घेतलेले आहे मी. तुम्ही मैद्याचे व्हाईटवाले ब्रेड देखील घेऊ शकता. आता हे ब्रेड आपल्याला दोन्हीही साईडने छान गोल्डन कलरचे होईस्तोवर छान रोस्ट करून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. वरच्या साईडने देखील आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा याची साईड चेंज करू तेव्हा या साईडने देखील हे छान भाजले जातील.
याची आता खालची साईड भाजलेली आहे, साईड चेंज करून घेते मी. तुम्ही पाहू शकाल याला असा गोल्डन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने देखील ब्रेड आपल्याला छान गोल्डन कलरचे होईस्तोवर भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरतीच भाजायचे आहे. दोन्ही साईडने ब्रेड आपले छान क्रिस्पी झालेले आहेत. आता लगेच गॅस बंद करते मी. याची साईड चेंज करून घेते आणि जी साईड भाजली नाही त्या साईडने आपल्याला हे पॅनवरती पलटी करायचे आहे आणि आता आपल्याला हे पॅनवरतीच ठेवायचे आहे. तोवर आपण आपली पुढची कृती पाहूया. तर इथे मी 1 लिटर दुधावरची साय घेतलेली आहे. सायमध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे. साखर म्हणजे पिठी साखर घालायची आहे 3 चमचे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला हे 4 ते 5 मिनिट असं हलवत राहायचं आहे. दुधाची साय नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे अमूल फ्रेश क्रीम देखील घेऊ शकता किंवा केकची क्रीम देखील घेऊ शकता आणि त्याने ब्रेडला एक लेअर देऊ शकता. 4 ते 5 मिनिट सतत हलवून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल असं टेक्चर आलेलं आहे, याला छान लोण्यासारखं दिसतंय, तुम्ही पाहू शकाल. आता हे मिश्रण आपल्याला ब्रेडवरती लावून घ्यायचं आहे. आता इथे आपण 4 ब्रेड घेतलेले आहे, तर आपल्याला हे मिश्रण 2 ब्रेडवरतीच लावून घ्यायचं आहे. अशी एकसारखी लेअर लावून घ्यायची आहे. खरंच दुधाची साय घेतल्याने खूप म्हणजे खूप छान टेस्ट येते. तुम्हीही हे मिश्रण असं बनवून पहा आणि लावून पहा, खूप आवडेल तुम्हाला. दुसरा ब्रेड आपल्याला यावरती असा पालथा टाकायचा आहे आणि आता परत एका ब्रेडला आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे, असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. आणि आता शेवटचा ब्रेड देखील आपल्याला यावरती असा पालथा टाकायचा आहे. खूप छान आपले ब्रेड तयार झालेले आहे. हे आता आपण याला थोडेसे कट लावून घेऊयात, कट करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आता याला कट लावून घेऊ शकता किंवा याचे काप करून घेऊ शकता. मी एका ब्रेडचे असे 4 काप करते. हे ब्रेड आता असेही तुम्ही मुलांना खायला देऊ शकता, खूप छान लागतात. हे मी आता एका डब्यात ठेवून घेते मोठ्या. यावरती आता आपल्याला कस्टर्ड घालायचं आहे. कस्टर्ड आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला जास्त गरम नको आहे किंवा जास्त थंडही नको आहे, कोमट हवं आहे. कोमट कस्टर्ड आपल्याला या ब्रेडवरती घालायचं आहे. व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे, सगळ्या ब्रेडवरती घालायचं आहे. जास्तच गरम जर कस्टर्ड आपण यावरती घातलं तर ब्रेड खूपच लूज पडतात किंवा एकदम थंड घातलं तर ब्रेड कस्टर्ड ॲब्झॉर्ब करत नाही, जसेच्या तसेच राहतात. त्यामुळे कोमट कस्टर्ड आपल्याला यावरती घालायचं आहे. आणि यावरती आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी काही बदाम, पिस्ता आणि मनुके घातलेले आहे. आणि हे आता सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते 1 ते 1.5 तासासाठी. 1 ते 1.5 तासानंतर फ्रीजमधून कस्टर्ड काढल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल खूप व्यवस्थित छान सेट झालेला आहे. कलरही खूप छान सुरेख आलेला आहे आणि मगाशीपेक्षा कस्टर्ड घट्ट झालेला आहे. तसेच ब्रेडने कस्टर्ड छान ॲब्झॉर्ब केलेला आहे आणि लूज देखील पडलेले नाही आहेत, तुम्ही पाहू शकाल. हे आता आपण सर्व करूयात.
ब्रेड जशाच्या तसा आहे, तुम्ही पाहू शकाल, बिलकुल लूज पडलेला नाही आहे. एक एक पीस मी आता यात काढून घेते. खूपच मस्त लागतं हे कस्टर्ड, तुम्ही एकदा बनवून पहा, खरंच खूप आवडेल तुम्हाला. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसात मुलांना सारखं सारखं आईस्क्रीम वगैरे देण्यापेक्षा तुम्ही हे असं घरीच कस्टर्ड बनवून देऊ शकता, खूप आवडेल मुलांना. माझ्या मुलीला तर खूपच आवडलं आणि खास म्हणजे यातलं जे कस्टर्ड आहे ते खूपच आवडलेलं आहे. तुम्हीही बनवून पहा, खूप आवडेल तुम्हालाही आणि तुमच्या मुलांनाही. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही ब्रेड कस्टर्डची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.